पार्वतीचं नुकतंच सिझर झालं होतं. पार्वती अजून शुद्धीत नव्हती. पार्वतीचं हे दुसऱ्यांदा सिझर झालं होतं. तिला मुलगी झाली होती. आधीही सुद्धा तिला मुलगी होती. साहजिकच पार्वती दुसऱ्या वेळेस मुलाची अपेक्षा करत होती, पण मुलगी झाली आहे रे कळताच ती खूप दुःखी झाली होती. आणि मग भूल खाली अस असताना ती सतत बरळत होती. पार्वतीचे रिपोर्ट सगळे नॉर्मल होते, त्यामुळे तिच्यासोबत असलेल्या तिच्या नातेवाईकांना पार्वतीची जास्त काळजी घ्या असे सांगितले, नाहीतर विनाकारण बी पी किंवा काही मानसिक त्रास होऊ शकतो अशी कल्पनाही दिली. तितक्यात तिच्याजवळ असलेली एक आजी लुगडं नेसलेली स्त्री गंगाबाई आमच्या जवळ आली. पार्वतीच्या तब्येतीची विचारपूस करायला लागली. मी गंगाबाई सर्व काही व्यवस्थित सांगून पार्वतीची काळजी घेण्यास सांगितले व तिथून निघून गेले. तासाभरानंतर मी जेव्हा पुन्हा राऊंडसाठी आले तेव्हा गंगाबाई पार्वतीजवळ बसून होती. गंगाबाई पार्वतीकडे बारकाईने लक्ष देत होती. तिच्या हालचाली बघत होती. बाळाला दूध पाजण्यासाठी अगदी व्यवस्थित पोझिशन देत होती. पार्वती सोबत दुसरे कोणी नव्हते. अगदी तिची युरिन बॅग पण गंगाबाईने रिकामी केली होती. पार्वतीला ब्लीडिंग तर होत नाही ना हे देखील ती सारखी पार्वतीला विचारत होती. तिथल्या सर्वंटला सांगून तिने व्यवस्थित तिचे कपडे देखील बदलले. तिच्या इंजेक्शन आणि बाकी उपचारांची माहिती घेत होती. गंगाबाई पार्वतीला समजवत होती. मला त्यांचे सब संभाषण ऐकायचे होते म्हणून मी त्यांच्या नकळत त्यां त्यांच्या दिशेने मी माझे कान फिरवले. गंगाबाई, हे बघ पार्वती, मुलगा असो की मुलगी हे काही आपल्या हातात नाही. मुलगाच काय देतो, जे आपल्याला नशिबात आहे ते आनंदाने मान्य करावे. तिचे ते तू तितक्यात आनंदाने स्वागत कर जितके तू ऋतुजा, आणि जिथे मी तुला म्हणते की ह्याचा पण आनंदाने स्वीकार कर, तिथे बाकीच्या लोकांची पर्वा कशाला करतेस? तुला कोण काय म्हणणारे? मी ना राहून बोलले गंगाबाई, पण तिच्या सासरच्यांना लागेल की वारसदार.
ते तर पार्वतीला म्हणतीलच ना. हे ऐकून मात्र पार्वती आणि गंगाबाई खूप हसल्या. पार्वतीच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसला लागले. पार्वती मला म्हणाले, मॅडम, या माझ्या सासूबाई आहेत. मी काय सासूबाई आणि पार्वती, मी अगदी तुझ्या ॲडमिशनपासून गंगाबाईची धावपळ बघितली होती. मला बिलकुल वाटलं नाही की त्या तुझ्या सासूबाई असतील म्हणून. त्या अगदी आईसारख्या तुझी काळजी घेत आहेत. आपल्या जवळपास सगळ्याच रुग्णांसोबत त्यांचे माहेरचे लोक असतात. एकतर आई नाहीतर मावशी, काकू नाहीतर आजी. गंगाबाई, मॅडम, मला मुलगी नाही, दोन्ही मुलंच, त्यामुळं दोन्ही सुना या माझ्या मुलीच आहेत. मी कधीच मुलगी किंवा सून असा विचार करत नाही. देवाने चांगलं आयुष्य दिलं आहे, ते प्रेमाने जगलं पाहिजे ना. जिथे मुलगा किंवा मुलगी मीच फरक करत नाही, तिथे माझ्या या लेकींना ताण का द्यावा? आणि मॅडम, मी खूप नशीबवान आहे की माझ्या या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, एकोपाने राहतात, आमची काळजी घेतात. मग मी पण इतके केले तर काही वाईट आहे? मला मुलगी असती तर मी असंच केलं असतं ना. मी खूप छान वाटलं ऐकून. म्हणून वाटलं अशी असावी सासू, पण असं फार कमी बघायला भेटतं. बरेच सासू सुनाला मुलगी म्हणतात, पण वागवताना ती शेवटी सूनच असते. हेच जर सगळ्यांना स्त्रियांना आत्मसात केलं तर सासू आणि सुने या नात्याला वेगळ्याच नजरेने बघितलं जाईल, हो ना? धन्यवाद. आजची कथा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.